आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
अर्धपीठ गणपतीच्या श्री वडगाव काशिमबेग येथे भव्य बैलगाडा शर्यत संपन्न झाली. दिनांक तेरा सप्टेंबर रोजी आंबेगाव तालुक्यातील धार्मिक सामाजिक क्षेत्रात नावाजलेल्या व बैलगाडा शर्यतींची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र वडगाव काशिमबेग येथे गणेशोत्सवानिमित्त भव्य बैलगाडा शर्यतींचे आयोजन करण्यात आले आहे. यात्रेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी भेट देऊन बैलगाडा शर्यतींचे नेहमीच उत्तम नियोजन करणारे सरपंच वैभव पोखरकर, माननीय सरपंच बाळासाहेब शिंदे, महेश डोके, पत्रकार विलास शेटे, शांताराम भेये, सुकाजी शेटे, संजय वायकर यांचे खास कौतुक केले. तर बैलगाडा शर्यतीत आपल्या पहाडी आवाजाने शर्यतीचे बैल बैलगाडा शौकीनांसाठी समालोचन करणारे साहेबराव आढळराव, लक्ष्मण बांगर, बाळासाहेब टेमगिरे, नवनाथ वाळुंज, स्वप्नील टेमगिरे, तेजेश बांगर, सुभाष लांडगे, बंटी डोके, सौरभ पवार यांचे ग्रामीण संस्कृतीचे पाईक अशा शब्दात खास कौतुक करून सर्वच जण आवाजाचे बादशहा म्हणून असेच दीर्घायुषी राहा अशी भावना व्यक्त केली आहे. आजच्या शर्यतींचे खास आकर्षण कारेगावचे फायनल सम्राट नाथा पाटील घेवडे, आप्पासाहेब साकोरे जुगलबंदी, किशोर शेठ डावखर, शिरोली किशोर सेठ दांगट पिंपळवंडी यांच्या बैलगाड्यांनी प्रेक्षकांची मने जिंकली. यावेळी माणिक शेठ सांडभोर, रामदास पोटफाडे, संतोष पोटफाडे व बैलगाडा मालक शौकीन मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, आंबेगाव.
आमदार सुरेखाताई अनिल निघोट अनावकर मंडळीसाठी रोख एक हजार रुपयाचं बक्षीस आहे. जयसिंग शेठ पळाले काय? आणि या ठिकाणी महालक्ष्मी ट्रॅक्टरचे मालक तुषार शेठ यशवंत डावकर आणि प्रतिबाप्पा टिंगरे उद्योगपती अनावकर मंडळीसाठी तो एक एक हजार रुपयाचा असं दोन हजार रुपयाचं बक्षीस स्वागत.
तेरा सेकंद तेरा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.